मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा दरारा थेट बीजेपीच्या मोठ्या नेत्यांपर्यंत. केंद्रातील नेत्यांनी घेतली उद्धव ठाकरेंची घबराहट. उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याचं रचलं मोठं षडयंत्र, परंतु ठाकरे सर्वांना पुरून उरणार. मित्रांनो, जाणूया ठाकरे is power. सध्या महाराष्ट्रामध्ये जो खेळ करून ठेवला आहे तो न्यायव्यवस्थेचा आणि विधिमंडळामध्ये बसलेले नार्वेकर यांनी शिवसेना शिंदेंना दिली. उद्धव ठाकरेंच्या घरामध्ये गेली पन्नास वर्ष शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली, परंतु एक आमदार येतो आणि शिवसेनेचा निकाल देतो. यावरूनच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची लाट बघायला मिळणार हे आता तितकंच खरं आहे. मित्रांनो, राज्याच्या कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंना खूप मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळतं आहे, त्यांना हिंमत मिळते, ताकद मिळते आणि पुढे व्हा, आम्ही संपूर्ण महाराष्ट्रीयनवासी तुमच्यासोबत आहोत असे महाराष्ट्रातील जनता सांगते. मित्रांनो, यावरूनच उद्धव ठाकरेंची शिवसेना गेली, पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळंच गेलं, परंतु उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नव्या उमेदीने तयार झालेत ते महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टी आणि शिंदेंना हरवण्यासाठी. यासाठी त्यांचे हात बळकट करावयाचे आहेत. महाराष्ट्रात पुन्हा एकदा लोकशाही प्रस्थापित करायचे. आपण ठाकरेंना साथ देणार का? मित्रांनो, नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचा. उद्धव ठाकरे महाराष्ट्रात पुन्हा किंग म्हणून पुढे येणार. धन्यवाद.